तुळस हे भारतीय परंपरेमधलं एक महत्त्वाचं झाड आहे की जे प्रत्येक घरामध्ये, हिंदू घरामध्ये असतंच. मग तो चाळीत राहतोय, बंगल्यात राहतोय, ब्लॉकमध्ये राहतोय. हे ब्लॉकमध्ये जेव्हा आपण राहायला गेल्यानंतर समस्या सुरू झाल्या तुळशीबद्दल, कारण माझ्याकडे ऊन किती येतं याचा माझा अभ्यासच नसतो आणि अभ्यास नसल्यामुळे ते तुळशीला ऊन किती पाहिजे, पाणी किती पाहिजे याचं गणितही नसतं. बरीचशी तुळशीची झाडं सावलीमध्ये आणि जास्त पाणी घातल्यामुळे मेलेली असतात. की पाणी किती पाहिजे, तर बिल्डिंग रंगवण्याला पाहिजे का? म्हणजे आम्ही तुळशीला पाणी घातलं आणि ते त्याचा मातीचा रंग सगळ्या बिल्डिंगला आला. तुळशीच्या कुंडीतनं पाणी बाहेर नाही आलं पाहिजे, एवढंच पाणी पाहिजे. आणि थंडीमध्ये मला तहान किती वेळा लागते आणि उन्हाळ्यात तहान किती वेळा लागते, तेच गणित सर्व सजीवांचं आहे. तुळशीचंही तेच गणित आहे. मला तुळस जर चांगली जगवायची असेल तर तिला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ऊन मिळालं पाहिजे आणि त्या कुंडीच्या आणि झाडाच्या वाढीच्या नुसार त्याला कपभर किंवा एक भांडभर पाणी पाहिजे. याच्यामध्ये तुळशी जर जास्त जगवायची असेल तर मला तुळशीच्या मंजिऱ्यासारख्या काढल्या पाहिजेत आणि तुळशीच्या जवळ मी गेलं पाहिजे, ह्याच्यासाठी तुळस लावलेली आहे, त्यासाठी आपल्याला तिथे तुळशीच्या जवळ वावरलं पाहिजे.